फुरसुंगी मंतरवाडी चौक ते हांडेवाडी रोड या ठिकाणी एका डंपर गाडीचा ॲक्टिवा या दुचाकी वाहनाला धक्का बसला. या अपघातात गाडीवर आईसोबत असणारा मुलगा जागीच ठार झाला. याबाबत अधिक माहिती अशी, दुचाकीवर पाठीमागे बसणारा शौर्य सागर आवळे वयवर्ष सात, राहणार आवळवाडी वाघोली हा जागीच ठार झाला. कोमल सागर आवळे वयवर्ष बत्तीस या जखमी आहेत. तसेच चालक बालाजी कोंडीबा पोळे वयवर्ष तीस, राहणार वडाचीवाडी याला अटक करण्यात आली आहे. दुचाकी चालक महिला कोमल आवळे तसेच त्यांचा मुलगा पाच वर्षे शौर्य आणि सात वर्षाचा मुलगा याच्यासोबत त्यांच्या दुचाकीवरून Bhingare auto sales and services, Katraj bypass road, Urali Devachi Mantarwadi कमानीजवळ येथे आले असता त्यांच्या पाठीमागून येणारा डंपर क्रमांक एम एच बारा व्ही एफ शून्य पाच सहा सात यांनी दुचाकीस पाठीमागून धडक दिल्यावर दुचाकीवरील सर्वजण चालक रस्त्यावर पडल्यामुळे मयत मुलगा शौर्य याच्या अंगावरून डंपरचे चाक गेल्यामुळे तो जागीच मृत पावला. तसेच दुचाकी चालक महिला कोमल या जखमी आहेत. अपघातामुळे मयत मुलाचे नातेवाईक आक्रमक झाल्याने डंपर पेटवून देण्यात आला. त्यानंतर फायर ब्रिगेडला बोलावून डंपरची आग विझवली. सदर ठिकाणची वाहतूक नॉर्मलही करून घेतली.